सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने कपिल पाटील साहेबांना मनसेचा जबरदस्त पाठिंबा. कपिल पाटील साहेबांचे मनसे जनसंपर्क कार्यालयामध्ये स्वागत आणि प्रचार दौऱ्याला मनसे जनसंपर्क कार्यालयापासून जल्लोषात सुरुवात. पाहुयात सविस्तर वृत्त. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महायुतीचा, सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा, कपिल पाटील साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक नारा दिल से, मनसे मनसे. कपिल पाटील साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा, कपिल पाटील साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अविनाश जाधव साहेबांचा, महायुतीचा, एक नारा दिल से.
पाटील साहेब पुढे.
पाटील साहेब, पाटील साहेब.
बुके आणि शाळ घे, बुके आणि शाळ. बुके आहे ते शाळ. बुके घे.
हा चालेल, तुम्हाला सगळ्यांना उभा राहायचं. चालेल चालेल, ये. ये बाहेर. चला जरा बाहेर निघा, बाहेर.
कपिल पाटील साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक नारा दिल से, महायुतीचा.
अजिंक्य.
हा इथेच आहे.
ते आवाज दे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महायुतीचा. कपिल पाटील साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अविनाश जाधव साहेबांचा, सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा. एक नारा दिल से.
पुढचा कार्यक्रम आहे, टाइम.
कपिल पाटील साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक नारा दिल से, महायुतीचा.
धाडसी करारी राजसाहेब आपले पाठीशी असताना डरायचं नाही. वेड कार्यकर्त्यांचे मनात जपले, जागे व्हारे मागे फिरायचं नाही. हो, प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. हो, प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया. आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.
कमळाचा फूल, मारा शिक्का. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे, भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे लोकप्रिय
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा.
मंजूर केलेले आहेत. आपण ज्या रोडवर उभे आहोत, या रोडसाठी.